नमस्कार, माझं नाव अंजली आडकर. प्रका वल्लरी प्रकाशनतर्फे सादर करीत आहे एक छोटीशी कविता. कवितेचं नाव आहे ती. सगळ्यांना सावरणारी, सगळ्यांना सावरणारी, प्रत्येकाच्या अन्यायाविरुद्ध लढणारी, प्रत्येकाच्या अन्यायाविरुद्ध लढणारी. तू आज अशी उभी का? तू आज अशी उभी का? नको रडूस, नको रडूस, नको कोलमडूस, नको करूस त्रागा. एकदा, फक्त एकदा कर तुझा मार्ग जागा आणि कर उभी स्वतः, कर उभी तुझ्याच विरुद्ध तू तुझ्यातल्या स्वतःला. नको चिडूस, नको चिडूस कुणावर, फक्त न्याहाळून बघ स्वतःला. नको चिडूस कुणावर, फक्त न्याहाळून बघ स्वतःला. केलेस सगळ्यांवर अतोनात प्रेम, आता एकदाच कर तुझ्यातल्या तुझ्यावरच प्रेम. एकदा तुझ्यातल्याच तुझ्यावर प्रेम. कदाचित आता पुन्हा एकदा, कदाचित आता पुन्हा एकदा तुला झगडावे लागेल, पण झगड, पण झगड आता फक्त तुझ्यातल्या तुझ्यासाठी. भांडण कर देवाशी, भांडण कर देवाशी, भांडण कर मनात उठणाऱ्या वादळाशी, भांडण कर तुझ्या प्रियकराशी, मनसोक्त मोकळी हो तुझ्या माणसांशी. खरंच करून बघ हा एक प्रयत्न, खरंच करून बघ हा एक प्रयत्न, वाया जाणार नाही, वाया जाणार नाही. तुलाच उत्तर देईल तुझीच काया, तुलाच उत्तर देईल तुझी काया. उभी राहा एकदा तुझ्याच विरुद्ध तू, उभी राहा एकदा तुझ्याच विरुद्ध तू. नको करूस विचार कुणाचाच, मग बघ तुला मिळेल एक दिशा, मग बघ तुला मिळेल एक दिशा. तुझीच तुला मिळेल एक नवी आशा, तुझीच तुला मिळेल एक नवी आशा. कदाचित मी बोलते ते मन असेल तुझे, कदाचित मी बोलते ते मन असेल तुझे, कारण तुझ्यातच आहे ग अस्तित्व माझे. अशीच असते कविता, अशीच असते कविता तुझ्यासारखी, निर्मळ, निखळ, सोज्वळ आणि प्रेमळ. मग तुझा मार्ग कसा असेल ग सरळ सरळ, मग तुझा मार्ग कसा असेल ग सरळ. जशी तू कणखर तसाच तोही निर्भर, जशी तू कणखर तसाच तोही निर्भर. एक पाऊल तुझे पुढे येऊ दे, एक पाऊल तुझे पुढे येऊ दे, तुझ्यातल्याच तुझीच जाणीव तुला होऊ दे, तुझ्यातल्याच तुझीच तुला जाणीव जाणीव तुला होऊ दे. मग तुला मिळेल तुझेच सारे, मग तुला मिळेल तुझेच सारे, जे होते तुझे हक्काचे न्यारे, जे होते तुझे हक्काचे न्यारे. तूच आहेस विश्वाची शिल्पकार, तूच आहेस विश्वाची शिल्पकार, नव्या जीवा देणारी आकार, नव्या जीवा देणारी आकार. म्हणूनच सांगते, फक्त एकदा स्वतःलाच उभी कर स्वतः विरुद्ध, कारण तुलाही आहे अधिकार, तुलाही आहे अधिकार.
तूच मिळव तुझ्यातला होकार, तूच मिळव तुझ्यातला होकार.
धन्यवाद.
धन्यवाद.